बेहाल आहे घेऊन शेतकऱ्याला काहीच कसलीच सवलत नाही. शेतकऱ्याच्या नावाखाली सगळी लूट आहे. कसं आहे, आज परिस्थितीच भाजपच्या विरोधात आहे. त्यावेळेस काँग्रेसची सत्ता येईल असं वाटतंय महाराष्ट्रात पूर्ण, म्हणून काँग्रेसच्या बाजूनं. गेल्या वेळेस आम्ही भाजपलाच केलो मतदान, नाही असं नाही. मोदी लाट होती, मोदी लाटेखाली काय वाटा नाही, पण मोदी लाट ह्यावेळेस नाही. काँग्रेस पक्षातल्या लोकांना ओढून घेऊन जे त्यांनी जे पक्ष फोडण्याचं जे काम केलंय हे चुकीचं केल्यामुळं भाजपचं भाजपच्या अंगावर आलंय सगळं.
सध्या लोकसभेचं निवडणूक सुरू आहे आणि त्याचं रणधुमाळी सुरू आहे. का आजच्या दिवसामध्ये 42 फॉर्म उमेदवारासाठी घेऊन गेलेले आहेत. 20 लोकांनी आज फॉर्म आणून भरलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. कसं बघता तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीला? मागचा काळ कसा राहिलेला आहे, पुढचा काळ कसा अपेक्षित आहे तुम्हाला?
यावेळेस काँग्रेसची सत्ता येईल असं वाटतंय महाराष्ट्रात पूर्ण. जवळपास जास्त मराठवाड्याचे तर सगळ्याच जागा लागतील असा अंदाज आहे, पण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काँग्रेसच्या जागा लागतील असं वाटतंय.
तुम्ही कोणाला कसं बघता, कोणत्या नजरेने मागच्या सरकारला आणि येणाऱ्या सरकारला तुम्ही कसं बघता?
नाही, मी मतदार म्हणून भाजपची जे ओढाताण म्हणजे काँग्रेस पक्षातल्या लोकांना ओढून घेऊन जे त्यांनी जे पक्ष फोडण्याचं जे काम केलंय हे चुकीचं केल्यामुळं भाजपचं भाजपच्या अंगावर आलंय सगळं, असं माझं मत आहे.
तर आता काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे, तुम्ही त्यांना कसं बघता, त्यांच्याकडे
माझ्या मते प्रचंड मताने ते निवडून येतील इथं.
काय अंदाज बांधला जातो?
कसं आहे, आज परिस्थितीच भाजपच्या विरोधात आहे. इलेक्शन डिक्लेअर होईपर्यंतची परिस्थिती वेगळी होती आणि दिवसेंदिवस भाजपवाल्यांनी काँग्रेसमधले लोक ओढत असल्यामुळं त्यांच्यावर खूप नाराज झाली सामान्य जनतेची, म्हणून काँग्रेसची सत्ता येईल असं वाटतंय. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर, नांदेडमध्ये वसंत चव्हाण यांची चांगली परिस्थिती आहे. अशोक चव्हाणला भाजपमध्ये घेतल्यामुळे पूर्ण आता काँग्रेस पक्की झाली आहे तिथं आता.
चालू सरकारच्या महागाईच्या मुद्द्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, आता महागाईचं काय, महागाईचं म्हणजे महागाईचं तर महागाई आता त्या मानानं महागाई तर भरपूर झालेलीच आहे, पण महागाईच्या हिशोबानं सर्वसामान्य जनतेवर अन्याय खूप होलेला आहे.
कशा स्वरूपात?
आता सर्वसामान्य जे जीवनावश्यक वस्तू आहेत, जीवनावश्यक वस्तूचे खूप रेट वाढल्यामुळं सर्वसामान्य माणसाला त्यात खूप त्रास होलेला आहे.
शेतकऱ्यांची काय परिस्थिती?
शेतकऱ्यांची तर बेहाल आहे घेऊन, शेतकऱ्याला काहीच कसलीच सवलत नाही. शेतकऱ्याच्या नावाखाली सगळी लूट आहे.
बदल होईल असं वाटतं तुम्हाला?
बदल ह्यावेळेस सरकारमध्ये बदल होईल, सरकार परिवर्तन होईल आणि काँग्रेसची सत्ता येईल असं वाटते. काँग्रेस महायुतीची सरकार, काँग्रेस आघाडीची सरकार, शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस.
तुमचं नाव काय आणि कुठले रहिवासी आहेत तुम्ही?
मी रामचंद्र संग्राम पाटील, राहणार नागलगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून आमचं मत काँग्रेसच्या बाजूने आहे. आम्ही मतदार म्हणून काँग्रेसच्या बाजूनं. गेल्या वेळेस आम्ही भाजपलाच केलो मतदान, नाही असं नाही. मोदी लाट होती, मोदी लाटेखाली काय वाटा नाही, पण मोदी लाट ह्यावेळेस नाही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.